संत मीराबाई मध्ययुगीन भारतातील एक श्रेष्ठ कृष्ण भक्त संत कवयित्री. मीरा हा शब्द फारसी भाषेतून राजस्थानीत आला असावा. त्याचा अर्थ श्रेष्ठ, श्रीमंत असा आहे. अमीर या शब्दाचे ते संक्षिप्त रूप आहे. संस्कृतमध्येही मीर शब्द आहे, पण त्याचा अर्थ समुद्र असा आहे. संत मीराबाईंची अधिकृत चरित्रपर माहिती फारशी उपलब्धही नाही आणि जी आहे ती विवाद्य आहे. तिच्या वडिलांचे नाव रतनसिंह. ते मेडतिया, राजस्थान येथील राठोड होते. संत मीराबाईंचा जन्म तिच्या वडिलांच्या जहागिरीतील चोकडी किंवा कुकडी या गावी झाला. बालपणी एका लग्नाची वरात पाहून माझा विवाह कोणाशी होणार असा संत मीराबाईंनी त्यांच्या आईस विचारले असता आईने कृष्णाच्या मूर्तीकडे बोट दाखवून हा तुझा पती असे सांगितले. तेव्हापासून कृष्णाची प्रेमभक्ती तिच्या मनात उत्पन्न झाली अशी एक आख्यायिका आहे. बालपणीच मातृवियोग झाल्याने आजोबा राव दुदाजी यांच्या छत्राखाली मीरेचे बालपण व्यतीत झाले. दुदाजी मोठे वैष्णव भक्त होते. त्यांच्या भक्तीचा आणि धार्मिक वृत्तीचा खोल संस्कार संत मीराबाईवर झाला. नृत्य, संगीत, साहित्यादी कला तिला चांगल्याच अवगत असाव्यात. अनेक अभ्यासकांच्या मते संत रैदास हे त्यांचे गुरु होत. उदयपूरचे महाराणा संग यांचे पुत्र भोजराज यांच्याशी तिचा विवाह झाला. पण अल्पकाळात तिला वैधव्य प्राप्त झाले. त्यानंतर वडील, सासरे, दीर रतनसिंह इत्यादींच्या एकामागून एक झालेल्या निधनांमुळे तिची वैराग्य वृत्ती वाढत गेली, पण मन भक्तीतच अधिक रंगू लागले. राजघराण्यातील स्त्रीने सर्वांसमक्ष मंदिरात नाचावे किंवा गावे हे न आवडल्याने राणा विक्रमादित्यने, म्हणजेच त्यांच्या भोजराजाचा सावत्र भाऊ, त्यांनी संत मीराबाईंचा अनेक प्रकारे छळ केल्याचा निर्देश तिच्या पदांतून आढळतो. संत मीराबाईंचा जन्म, विवाह, वैधव्य व मृत्यू यांच्या सणांबाबत अभ्यासकांमध्ये खूपच मतभेद आहेत. तथापि जन्म 1498 आणि विवाह 1516 आणि वैधव्य 1526 आणि त्यांचा मृत्यू हा द्वारका येथे 1546 ह्या सणास सर्वसाधारणपणे अभ्यासकांची मान्यता आहे. 1533च्या सुमारास मीरा मेवाडवरून मेडत्यास आल्या असाव्यात. 1538मध्ये जोधपूरच्या मालदेवाने वीरमदेवाकडून, म्हणजे संत मीराबाईंचे काका यांच्याकडून मेडतमध्ये त्यांना जिंकून घेतल्यानंतर त्यांनी सर्वस्वाचा त्याग करून वृंदावनास गेल्या असाव्या आणि 1543च्या सुमारास त्या द्वारकेस गेल्या असाव्या. तेथेच त्या शेवटपर्यंत होत्या. रैदास, वल्लभ संप्रदायी, विठ्ठलनाथ, तुलसीदास, जीवगोस्वामी इत्यादी नावे संत मीराबाई यांचे दीक्षागुरू म्हणून घेतली जातात. त्यांच्या पदांत गुरु म्हणून रैदासाचे निर्देश अधिक आहेत. निर्णायकपणे त्यांचा एकच विशिष्ट गुरु ठरविणे अशक्य आहे. विविध भक्ती संप्रदायांचा व साधना पद्धतींचा तिच्या संवेदनशील मनावर प्रभाव पडला असणे व त्यातून त्यांनी त्या त्या व्यक्तींचा आदर आणि निर्देश केला असणे शक्य आहे.
संत मीराबाईंच्या रचनांबाबतही निश्चित माहिती उपलब्ध नाही. नरसीजी रो माहेरो, गीत गोविंद की टीका, राग गोविंद, सोरठ के पद, मीराबाई का मलार, गरवा गीत, राग आणि फुटकर पद ह्या त्यांच्या रचना म्हणून सांगितल्या जातात. तथापि पदावलीचा अपवाद सोडल्यास वरील सर्वच रचनांचे त्यांचे कर्तृत्व शंकास्पद मानले जाते. पदावली ही त्यांची एकमेव महत्त्वपूर्ण व प्रमाणभूत कृती म्हणता येईल. तथापि पदावलीतील पदांची नेमकी संख्या अनिश्चित आहे. विविध संस्करणांतील त्यांच्या पदांची संख्या किमान 20 व जास्तीत जास्त 1312 अशी आढळते. त्यांच्या पदावलीची आजवर अनेक संस्करणे निघाली. त्यांतील मीराबाई के भजन, मीराबाई की शब्दावली, मीराबाई की पदावली, मीरा की प्रेमसाधना, मीरा स्मृतिग्रंथ, मीरा बृहत पदसंग्रह, मीरा माधुरी, मीरा सुधासिंधू इत्यादी संस्करणे उल्लेखनीय होत. संत मीराबाईंच्या भाषेचे मूळ रूप राजस्थानी असले तरी तिच्यात ब्रज व गुजरातीचेही बरेच मिश्रण आढळते. ही भाषा जुनी गुजराती व जुनी पश्चिमी राजस्थानी आणि मारू गुर्जर म्हणता येईल. तिच्या रचनेत या व्यतिरिक्त पंजाबी, खडीबोली, पूरबी इत्यादी ज्या भाषांचे मिश्रण आढळते त्याचे कारण तिच्या पदांचा झालेला प्रसार व त्यांची दीर्घकालीन मौखिक परंपरा हे होय. संत मीराबाईंची पदे अत्यंत भावोत्कट व गेय असून ती विविध रागांत बद्ध आहेत. परशुराम चतुर्वेदी यांनी त्यांतील दोहा, सार, सराणी, उपमान, सवैया, चांद्रायन, कुंडल, तांटक, शोभन इत्यादी छंद शोधून काढले आहेत. त्यांत विविध अलंकारांचाही वापर केलेला आहे. तथापि ह्या गोष्टींपेक्षा त्यातील स्त्रीसुलभ आर्तता, आत्मार्पण भावना, भावोत्कटता व सखोल अनुभूतीच काव्यदृष्ट्या अधिक श्रेष्ठ ठरते. मीरा के प्रभू गिरिधर नागर ही तिच्या अनेक पदांत येणारी नाममुद्रा होय. या पदांतील प्रमुख विषय भक्ती असला तरी त्यांत वैयक्तिक अनुभव, कुलमर्यादा, गुरुगौरव, आप्तांशी झालेले मतभेद व त्यांनी केलेला छळ, तसेच आराध्य देवतास्तुती, प्रार्थना, प्रणयानुभूती, विरह, लीलामाहात्म्य, आत्मसमर्पण इत्यादी विषयही आले आहेत. भक्त, संगीतप्रेमी व काव्यरसिक ह्या सर्वांनाच ही पदे कमालीची मोहिनी घालतात. कृष्णविरहाची पदे त्यांत संख्येने अधिक असून ती उत्कट व हृदयस्पर्शी आहेत. नाभादास, प्रियादास, ध्रुवदास, मालुकदास, हरिराम व्यास इत्यादी संतचरित्रकारांनी आणि संतांनी संत मीराबाईंबद्दल अत्यंत आदर आणि गौरवोद्गार काढले आहेत. मध्ययुगीन राजस्थानी, गुजराती व हिंदी साहित्यात संत कवयित्री म्हणून संत मीराबाईंचे स्थान अनन्यसाधारण आहे. भाषिक प्रदेशांच्या मर्यादा उल्लंघून भारताच्या कानाकोपऱ्यांत संत मीराबाईंचे भक्तिभावाने ओथंबलेली उत्कट पदे पोहोचलेली आहेत. अनुप जलोटा, लता मंगेशकर, MS. Subbulakshmi ह्या प्रख्यात गायकांनी संत मीराबाईंची पदे गायली असून त्यांच्या ध्वनिमुद्रिका अत्यंत लोकप्रिय आहेत. मंगेश पाडगावकरांनी संत मीराबाईंचे निवडक 60 पदांचे मराठीत रूपांतर केले आहे. श्रीकृष्णाची परमभक्त संत मीराबाईने 16व्या शतकात 1300 भजन किंवा अभंग लिहून ठेवलेले आहेत. मीराबाईच्या ह्या भजनांना राजस्थानी बोलीभाषेत पाडा किंवा पाडली म्हणत असत.
ही सगळी भजनं मीराबाईने ब्रिज म्हणजे वृंदावनात बोलली जाणारी जी भाषा आहे आणि राजस्थानी भाषेत लिहिलेली आहे. 16व्या वर्षी चित्तोडचा राजा भोजशी संत मीराबाईंचा विवाह झाला असला तरी रूढ अर्थाने ती कधीच वैवाहिक आणि पारंपरिक आयुष्यात रमलीच नाही. कृष्णाच्या निस्सीम भक्तीमुळे ती राजघराणे सोडून सामान्य लोकांमध्येही मिसळत असे. त्यापायी तिला अनेक अत्याचार सहन करावे लागले. तिला दोन वेळा विषप्रयोगही करण्यात आला. वयाच्या 30व्या वर्षी मीराबाई मथुरामध्ये जाऊन शेवटी द्वारिकेत त्यांना मुक्ती मिळाली.